नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. PCMC ची सवारी कोण कुणावर भारी, आली जनतेच्या दारी. अर्थात आता खुर्चीत बसलेत माझ्या शेजारी वसंत भाऊ बोराटे. अर्थात मुळात प्रभाग क्रमांक 2 म्हटलं की या नावाची चर्चा झाल्याशिवाय प्रभाग क्रमांक 2 पूर्णच होत नाही. आता मला इतकंच म्हणायचंय, यंदा वसंत भाऊंसोबत असलेलं सगळं पॅनल आणि ते सगळे जे आता या प्रभागामध्ये प्रत्येक घर अन घर पिंजून काढतायत, फिरतायत, आज त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला या पीसीएमसीच्या सवारीसाठी वेळ दिलाय. वसंत भाऊ, आपलं खूप खूप स्वागत.
सर नमस्कार.
पहिल्यांदा या पीसीएमसीच्या सवारीत बसल्यानंतर काय वाटतं ते सांग.
खरं तर तुमची PCMC.newsची जी संकल्पना आहे, ग्राउंडवरती लोकांपर्यंत तुमच्या माध्यमातून आम्ही पोहोचणार आहे. आपण पाहिलं शेकडोच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहेत, तर प्रत्येकाशी संवाद या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आम्ही साधणार आहे असं वाटतं. आणि खूप छान संकल्पना आपण जी अस्तित्वात आणली याबद्दल तुमच्या न्यूज चॅनलचं मनापासून आभार.
धन्यवाद वसंत भाऊ. मला तर फक्त एकच म्हणायचंय, तुमच्यासोबत असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची तुम्ही काळजी घेता आणि कार्यकर्ता तुमची काळजी घेत असतो. मला सांगा, तुमचं दिवसभराचं नियोजन आणि तुमचे कार्यकर्ते तुमच्यासोबत फिरतात कशा पद्धतीने असतं?
माझी काळजी प्रत्येक माझ्या कार्यकर्त्याला आहे, त्यामुळे मला कुठलीच भीती आजपर्यंत कधी वाटली नाही. आणि सर्वजण सर्वांच्या पद्धतीनं प्रत्येकाची संवाद साधतायत. आपण केलेली कामं ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे कार्यकर्ता हा माझा ज्येष्ठांपासून तर युवा वर्गापर्यंत आहे. तर खरं तर ही मंडळी खूप मनापासून माझ्यासाठी पाहत आहे, त्याचा खूप आनंद वाटतो. आपण या भागात फिरल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की ज्येष्ठांचा आशीर्वाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला भेटलेला आहे. तुम्ही शिवरास्ता असेल, लक्ष्मी चौक असेल, त्यानंतर रिव्हरचा श्रीराम चौक असेल, त्यामध्ये अनेक ज्येष्ठ मंडळी ही माझ्याबरोबर जोडली गेलेली आहे. प्रत्येकाशी माझा संवाद 2-3 महिन्यांतून एकदा तरी 10-15 वर्षात या ठिकाणी जी लोक आलेली आहेत त्यांच्याशी झालेला आहे. त्यामुळे निश्चित याचा मला फायदा होत आहे असं मला वाटतंय.
नक्कीच यांना सगळेच इथल्या प्रभागातले नागरिक म्हणतात की पुन्हा एकदा वसंत फुलणार आणि त्यामुळे चेहरे फुललेले आहेत सगळ्यांचे. तुमचाही चेहरा खुलला, आता काय सांगताल याबद्दल?
तर वसंत बरोबर आमच्या संपूर्ण राष्ट्रवादीचा पॅनल फुलणार आहे. तर एक सांगायचंय की या भागात काम करत असताना कोविड सारख्या प्रसंगापासून अनेक म्हणजे बैठी घर असतील या भागातली अनेक समस्या आम्ही जाणून घेतल्या, त्यावरती त्या उपाययोजनाही आम्ही केल्या. त्यामुळं या भागातली आता भविष्यातली 4 वर्ष प्रशासन काळामध्ये सर्व नागरिकांनी काढलेली, तर भविष्यात लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या आम्ही प्रामाणिकपणे पूर्ण करणार. आपण पाहतो या भागामध्ये जे प्लेग्राऊंड आहे त्यामध्ये मल्टी स्पोर्ट्स सेंटर आम्ही या ठिकाणी उभं करतोय. त्यानंतर आपण ज्या चौकात श्रीराम चौकात उभे आहे तिथनं खाली रिव्हर रेसिडेन्सी, तर हा जो मूळ रस्ता आहे तर हा एकदम मला छान असा स्मार्ट रोड करायचा आहे. ज्या ज्या इंटरनल कनेक्टिव्हिटी आहे त्यामध्ये लोकांना आल्यानंतर असं वाटलं नाही पाहिजे की आपण चिखली मोशी या परिसरात राहतो. औंध असेल, सांगवी असेल, या भागासारखा भाग आपल्याला या भागामध्ये करायचा आहे. आणि ज्या ज्या फ्लॅट धारकांनी या भागात इन्व्हेस्टमेंट केली त्यांना एक समाधान वाटलं पाहिजे, त्यांचा रेट रेशो वाढला पाहिजे, हा माझा प्रामाणिक विचार आहे. त्यामुळे त्यांचा पाणी प्रश्न असेल, आरोग्यविषयक फॅसिलिटीज असतील, लहान मुलांना स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज असतील आणि त्यांचं मेडिटेशन कशा प्रकारे होईल यावरती आम्ही प्रामाणिक काम करतो.
नक्कीच वसंत भाऊ, आता PCMCच्या सवारीत बसलेल्या आहात, इथून तुम्ही आता पुन्हा एकदा महापालिकेत साहजिकच पुढचा सगळा विजयरथाचा तुमचा सगळा प्रवास आहे आणि मग तिथून तुम्ही विकास पुन्हा एकदा आपल्या प्रभागासाठी घडवणार आहात. काय सांगता येईल, कसा प्रवास असणार पुढच्या 5 वर्षांचा, अगदी थोडक्यात विचार.
आता अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा पॅनल खरं तर या भागामध्ये काम करतोय. काम करत असताना अजितदादांना माहिती आहे की हा प्रभाग असा आहे की संपूर्ण भारतातली लोक या प्रभागामध्ये राहतात. कुठली अशी कॉस्मोपॉलिटन खरं तर हा भाग आहे.
कॉस्मोपॉलिटन आहे,
तर ह्या भागात जो जो नागरिक राहतोय त्याचा प्रत्येकाचा विचार आम्हाला करायचा आहे. ज्येष्ठांचा विचार करायचा आहे, लहान मुलांचा विचार करायचा आहे, युवकांचा विचार करायचा आहे, उद्योजकाच्या महिला आहेत त्यांचा विचार करायचा आहे, उद्योजकांना सॅटिस्फॅक्शन कशा प्रकारे आम्हाला देता येईल, कोणत्या फॅसिलिटीज उद्योजकांना आम्हाला पुरवते याचा विचार करायचा आहे, कामगार वर्गाचा विचार आम्हाला करायचा आहे. त्यामुळे निश्चित प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही आमचं कुटुंब समजून प्रभाग यावरती आम्ही काम करणार आहे. निश्चित आम्हाला याचा फायदा मिळेल.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद वसंत भाऊ आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीला. खरं तर संपूर्ण प्रभाग म्हणजे माझं एक कुटुंब आहे, फॅमिली आहे आणि मी त्या कुटुंबाचा मेंबर आहे, अशी भूमिका तुम्ही या ठिकाणी मांडलीत. या PCMCच्या सवारीत आल्याबद्दल आणि आम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही 2 मिनिटं काढून आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.